चिंतनक्षण ही सूत्रे जगण्यातील हे अनुभवमय सार. श्रवण करूयाता सूत्रांचा हा सुबोध विस्तार.
सत्पुरुषांचं सर्वावर आणि सारखंच प्रेम असतं हे कळायला आणि पचवायला सुद्धा मोठ्या साधनेची गरज आहे. तसं न कळण्यासारखा विषय असं नाही, कारण त्यातला मोठ्या साधनेची गरज आहे हा कदाचित आपल्यासमोर नवीन भाग असेल. सत्पुरुषांचं सर्वावर आणि सारखंच प्रेम असतं हाही नवीन भाग असेल. तसं हे कळायला सोपंच वाटतं, पण सत्पुरुषांचं सर्वावर आणि सारखंच प्रेम असतं असं काही वाटत नाही असं मात्र अनुभव असतो. त्यामुळेच त्याला साधनेची गरज आहे असं म्हटलेलं आहे. काही काही लोक जवळचे, काही लोक लांबचे वगैरे असं जवळ ठेवून घेतात, लांब पाठवतात, आठवड्यातून भेटायला सांगतात, महिन्यात नाही या म्हणतात, लांबलचक पत्र लिहितात, म्हणजे त्याला फोनसुद्धा काढून ठेवतात किंवा उचलत नाहीत किंवा त्याचं काय संपर्क साधत नाहीत. काय हे सगळं सत्पुरुषांचं काय असतं ते कळायला सत्पुरुष कळायला लागतो पहिल्यांदा. <coughs> सुरुवात तिथे आहे. जो केवळ सतमध्ये राहतो, सत हेच ज्याचं स्वरूप आहे, त्या ठिकाणी आपल्याला आढळेल. कोल्हापूरला आपल्याला माहीत असलेली गोष्ट आहे, पण तरी पण एकदा आठवण म्हणून सांगतो. कोल्हापूरला विठोबाच्या देवळामध्ये दुपारच्या वेळेला 4-5 वाजता एक बाई बसलेल्या होत्या, मध्यमवयीन, आणि तसं काही फारसा आधार त्यांना असेल असं वाटत नाही अशा स्थितीतल्या. एक धनिक बाई तिथे दर्शनाला आलेल्या होत्या. त्या आता ह्या नुसत्याच बसल्या आहेत हे असं वाटत होतं, त्यामुळे त्यांना विचारलं की बाबा तुम्ही कुठल्या काय? त्या म्हणले मी परगावची आहे. तर मग तुम्ही इथे कशाला त्या विठोबाला आले होते आणि मधल्या वेळेत आपलं तिथे बसावं देवाच्या शेजारी, तसं आपलं बसले नसते. पाहुण्यांच्याकडे उतरले, म्हणल्या माझ्याकडे काय अडचण झाली आहे, घरी स्वयंपाकाला बाई नाही आहे, त्यामुळे जरा मी शोधात आहे, तर तुम्ही इथे काय तुमच्या कोणी ओळखीचं आहे का, तुम्ही परगावचे असल्या तरी किंवा कोणी ओळखीचं आहे का? त्यांना असं म्हणायचं होतं की तुम्हीच हे जर पत्करलं तर बरं.
म्हणायचं तसंच, प्रापंचिक माणसाची म्हणणी साधारण अशी असतात. तर ते तर धनिक होत्या म्हणून तो प्रश्नच नाही. तर त्या म्हणाले एवढे नड असेल तर मी येऊ शकेन, तसं काय नाही, मला आत्ता काय काम नाही आहे, मी उतरलेलीच आहे, इथे राहणार आहे आणि 8-15 दिवस आहे, आपली निदान तेवढी नड तरी भागवेन, पुन्हा मग कोणा तरी जोडून देऊ. म्हणून त्या म्हणाले मग आजचा याल का? हो ते म्हणल्या. त्यावेळी घरी गेल्या, स्वयंपाकाला लागल्या, उत्तम स्वयंपाक केला सगळ्यांचा. लहान मुलं घरातली होती तर त्यांना जेवायला घालायचं. मग आता बोलणं झालं, बाकीचं काय ते देण्या घेण्याचं काय ते बोललं पाहिजे ना. ते म्हटलं बघू नंतर, माझी एवढीच अट आहे, मला देवाधर्माची थोडी आवड आहे, तर त्यामुळे कीर्तन प्रवचन असतं तर मला जायची सवड आहे. मी ऐकले कीर्तन आहे, कीर्तनात 9 वाजेपर्यंत तुमचं सगळं उरकून गेलं तर चालेल ना? चालेल म्हणलं, मलाही आवड आहे म्हणले, मी सुद्धा येते. छान. मग ते सगळं उरकलं आणि 9च्या आधीच उरकलं सगळं. आणि म्हणाले हे सगळं झालेलं आहे, उत्तम झालेलं आहे सगळं. त्या खुश झाल्या, हीच बाई मिळाली तर बरं होईल असंही वाटलं आतून. त्यातल्या त्यात देण्या घेण्याचं काही म्हणत नाही आहे, आणखीनच चांगलं, धनिकांच्या दृष्टीनं तर हे आणखीन बरं, तर त्यामुळे होईल थोडक्यात पटेल असं वाटलं. काय हरकत नाही म्हणाल्या. कुठल्या देवळात असं असं मी म्हणले अंबाबाईच्या देवळात कीर्तन असतं तिथे जाणार आहे. गेल्या आणि नंतर या बाई नंतर म्हणाले मी पण येणार आहे, पण म्हणले असं करते, तुमच्यासाठी थांबण्यापेक्षा मी पुढे जाते, तुमचं सगळं आवरलं घरातले तुमचं सांगून काय ते सवरून तुमचं, की तुम्ही या नंतर. आणि नंतर त्या गेल्या निघून, उद्या इथे म्हणल्या. आणि या गेल्या, गेल्यानंतर कीर्तनाला या बाई थोड्या वेळाने गेल्या. कीर्तनाला त्या कफनी घालून त्या बाई सुद्धा होत्या, त्यांना कलावती आई म्हणतात. कलावती आई हे ज्यांना म्हणतात त्या ह्या बाई जाऊन दुपारच्या वेळेत आपला वेळ वाया जाऊ नये म्हणून उतरलेले आहेत, त्यांच्याकडे राहण्याची व्यवस्था आहे, सगळं आहे, पण वेळ वाया जाऊ नये, प्रापंचिक माणसं आहेत, त्यांच्यामध्ये फार रमलं तर प्रपंचाची गोडी लागते माणसाला. त्यामुळे अशा वेळेला दुपारचा वेळ वाया जाऊ नये म्हणून विठोबाच्या देवळात जाऊन बसल्या होत्या जपासाठी. खरं म्हणजे कशी दुसऱ्या बाजूने गोष्ट आहे ते बघण्यासारखं आहे. सत्पुरुष ओळखायला फार कठीण, पण ज्याचा आपला काही हा संबंध नाही, त्याची नड आहे, स्वयंपाकाची नड आहे, तर घरात जाऊन स्वयंपाक करून पुन्हा कीर्तनाला कफनी घालून उभं राहायची तरी आहे. नंतर ह्यांनाच वाटलं वाईट, ते म्हणाले त्यात काय, तुमची नड होती, मला संध्याकाळी वेळ होता, दुपारची वेळ झाला जप, आता आता कीर्तनात उभं राहायचंच आहे. तेव्हा सत्पुरुष ओळखणं ही गोष्ट कठीण असते, त्याच्यावरून आठवण झाली म्हणून मी सांगितलं आपल्याला. आता सर्वांच्यावर आणि सारखंच प्रेम असतं हे कळायला आणि पचवायला सुद्धा मोठ्या साधनेची गरज का लागते? तर साधना हा मनाचा विषय प्राधान्याने आहे, शरीराचा विषय थोडासा आहे. शरीराची जोड लागते, जपाला बसायचं तर शरीराची जोड लागते, तास दीड तास बसलात आपण, जोड लागली शरीराची, त्याच्याशिवाय बसता येणं कठीण आहे. ते इतपतच शरीराची जोड आवश्यक आहे. तिथे बसलं ते चालतं, बाहेर उभं राहिलं चालतं, आपण जप कधी फिरत करू शकतो, कितीतरी प्रकार आपल्याला हे शरीराची फक्त त्याला जोड आहे एवढंच.
मुख्य काम मनाचं आहे आणि पचवण्याचा प्रश्न शरीराचा नसतोच. शरीर फार तर अंधबिंद पचवतं. साधना बिधना शरीराला फार पचवायला हे लागत नाही, त्याची फार मोठी मदत लागत नाही, ते होऊ शकतं काम. कारण जे 3 तास टीव्ही समोरून उठत नाही, 3 तास जपावून उठायला काय तर सोपं आहे ते. जर ते थिएटरमध्ये 2 तास 2.5 तास एका जागी बसू शकत असेल, हो की नाही, टीव्हीच्या स्क्रीन समोर जर ते 2 तास बसू शकत असेल तर ते जपाला 2 तास बसणं अवघड नाही आहे. म्हणजे शरीराचा प्रश्न नाही, फक्त ते कसं पचतं तसं हे पचत नाही मात्र अडचण आहे. कारण इथे उपाधी नाही आहे, उपाधी काही नाही, देवाचं नाव घेत राहायचं, काय होणार माहीत नाही, याच्यामुळे उपयोग, त्यामुळे शंका येते. तर असं सगळं आहे. त्यामुळे ते पचायला साधनेच्या दृष्टीनं मनाचा संबंध आहे. म्हणून इथे सुद्धा सर्वांच्यावर आणि सारखं प्रेम हा विषय मनाला पचवायला अवघड आहे, शरीराला पचवायचा प्रश्न फारसा येत नाही. मागे आपल्याकडे गुरुदेवांच्या बद्दल जसं बोललो होतो की जसं ते मुक्कामाला राहिलेली मंडळी आणि ते सगळं मागे एकदा आपल्याला सांगितलं होतं. मुक्कामाला एक निंबाळग्रस्त आले, गुरुदेवांच्याकडे उतरले आणि रात्री त्यांच्या त्यांच्या गप्पा झाल्या आणि सकाळच्या गाडीने ते जायचे होते, काय ते आपल्याला मागे बोललो होतो. तेव्हा जाताना तिथं निवास करून जे साधना करणारी मंडळी होती ती पोचवायला आल्यावर त्यांच्या मनात आलं, त्यांना त्यांनी सहज सांगितलं, गुरुदेव माझ्याशी 4 तास बोलले. तेव्हा त्यांना वाटलं आम्ही इथं राहतो, एवढी साधना करतो, पण तुमच्यावर त्यांचं जास्त प्रेम आहे. आम्ही इतके दिवस इथे असून सुद्धा आमच्याशी 4 तास कुठले 5 मिनिटं बोलायचं गुरुदेव कधी तयार होत नाहीत किंवा विशेष त्यांना सवड असत नाही त्यांच्या उपासनेपुढे, आणि तुमच्याशी मात्र 4 तास बोलले. तेव्हा हा विषय गुरुदेवांच्यापर्यंत जायचं काही कारणच नव्हतं, कारण ते ग्रस्त तिकडच्या तिकडे निघून गेले, हे घरच्या घरी आले, आपापल्या परत साधनेला लागले. नंतर गुरुदेव आपणहून बाहेर येऊन म्हणाले, इथंच राहणाऱ्या मंडळींच्यावर माझं प्रेम आहे. <laughs> आणखीन काय सांगायला नको, तसंही सगळीकडे आहे, एकाच ठिकाणी असं नाही. महाराजांच्याकडे गेला तरी तेच आहे, निंबर्गी महाराजांकडे गेला तरी तेच आहे. त्यांना ओळख असते आणि त्यांना एकच दिसत असतं फक्त की यांना काय द्यायचं आहे, ते जायचेत कुठे आणि त्यांना काय द्यायचंय, ते द्यायला जे करावं लागेल ते करणं हे त्यांचं काम असतं. ते त्या ठिकाणी जायचे म्हणजे काय, कोण कुठे अडकलेला असतो हे सांगता येत नाही. प्रत्येकाच्या अडकण्याची जागा वेगळी वेगळी, त्या जागेतून फक्त त्याला बाजूला काढायचं आहे. आता जो मनुष्य एवढा प्रवास करून इथे आलेला आहे त्याला काही शंका निरसनाची गरज आहे, त्याला काही उद्बोधनाची गरज आहे म्हणून तो आलेला आहे. तर ते उद्बोधन त्याचं झालं की त्याचं काम झालं, तो तिकडे साधनेत राहायला तयार आहे. यांना उद्बोधन झालेलं आहे, आता फक्त साधनाची गरज आहे, जी काय 6 तास 7 तास काय नियमाची पद्धत असेल, 3 तास 2 तास, त्याला जी गरज असेल त्यानुसार, किंवा सत्संग असेल तर त्याची गरज पुरी करायची आहे. त्यामुळे जे प्रेम 4 तास बोलण्यात आहे तेच प्रेम यांना बाजूला जवळ उपासनेसाठी किंवा नामासाठी ठेवून घेण्यात आहे, यांच्याशी बोलण्याची गरज नाही आहे. त्यामुळे इथे आपल्याला सर्वावर त्यांच्यावरही आहे, यांच्यावरही आहे, पण लौकिक अर्थाने प्रापंचिक मनाला हे सारखं वाटत नाही.
4 तास बोलणं आणि 4 तास नुसतंच जवळ ठेवून घेणं, काहीच न बोलणं, हे सारखं कसं असेल असं प्रापंचिक मनाला वाटतं. कारण प्रापंचिक मनाच्या कल्पना वेगळ्या आहेत. यातले जे पचवायला जे मोठ्या साधनेची गरज आहे म्हटलं, ते मनाला पचवायला, ते मन इथे अधोरेखित केलेलं नाही किंवा मन हा शब्दही वापरलेला नाही, तर ते कळायला म्हणजे मनालाच. तेव्हा मनाला कळायला आणि मनाला पचवायला वेळ लागतो, कारण मनाला भेदाने पाहायची सवय आहे. प्रापंचिक मन आहे, आपल्या मनाची ठेवण ही प्रापंचिक आहे, त्यामुळे प्रपंचाला स्वतःचं वेगळेपण जपावं असं वाटतं. प्रापंचिक मनाची लक्षण आहेत. म्हणजे मी गेलो की मला काहीतरी विशेष ट्रीटमेंट द्यावी असं नाही का वाटत आपल्याला? कुठे गेली की आपण विशेष आहोत का नाही हा वेगळा प्रश्न, पण तरी सुद्धा असं वाटतं. <laughs> जिथे विशेष नाही तिथे सुद्धा वाटतं विशेष आहोत, तिथे तर वाटेलच वाटेल. पण ही प्रापंचिक मनाची ठेवण आहे. सत्पुरुषांना सामान्य विशेष हा भेदच नाही आहे. त्यांच्या दृष्टीने फक्त कुठे जाणार आहे, कुठे आहे, एवढा फरक आहे. त्यातली काय गॅप आहे तेवढी भरून काढली की त्याचं काम झालेलं आहे. तर प्रापंचिक मनाला हे स्वतःचं वैशिष्ट्य, वेगळेपण, त्याची काही वैशिष्ट्य जपावी, त्यांनी पण जपावीत असं वाटतं. आणि त्यामुळे वेगळी ट्रीटमेंट, वेगळ्या प्रकारची वागणूक, वेगळ्या प्रकारचा वेळ, वेगळ्या प्रकारचे विषय असं आपल्याला द्यावं असं आपल्याला वाटतं. हे प्रापंचिक मनाचं लक्षण आहे. तेव्हा लौकिक ज्या गोष्टी असतात त्या सत्पुरुषांच्याकडे कमी किमतीच्या असतात. ज्या अलौकिक आहेत त्यांना जास्त महत्त्व असतं. त्यामुळे जे दृश्यातलं मन आहे त्याला हे पचवायला अवघड जातं, ते नेहमी आपल्या व्यवहारात वावरतं, तर त्याच्याशी जमत नाही म्हणून त्याला हे आता एखादा स्थानाने मोठा आहे, वयाने मोठा आहे, अधिकाराने मोठा आहे, सत्तेने मोठा आहे, तर आपल्याला त्याच्यावरती वेगळं प्रेम करण्याची, वेगळ्या पद्धतीनं वागण्याची सवय आहे. आपल्या मनाची ठेवण अशी आहे की त्याला वेगळ्या पद्धतीनं वागवावं, वेगळ्या पद्धतीनं. त्यांच्या दृष्टीनं ते त्यात काही फरक नाही आहे की ते स्थानाने मोठे असतील तरी उपासनेचं जर समजा त्यांची गरज त्यांना चार शब्द ऐकवण्याची असेल तर ऐकवल्याशिवाय राहणार नाही, हे पण तितकंच आहे. त्यामुळे त्याच्यावर त्यांच्या दृष्टीनं काही फरक पडत नाही, त्यांची ट्रीटमेंट ही अशी राहते. आता मी एवढ्या स्थानावर आहे म्हणून मला गुरुदेवाने असं वागवलं किंवा अमराव महाराजांनी असं वागवलं असं नाही. अमराव महाराज एक दिवशी टाळत होते यांच्यासमोर जायचं भाऊसाहेब महाराजांच्या, तर कार्य म्हणले जर का टाळतोस, म्हणजे तुम्ही नियमाचं विचाराल म्हणून टाळतोय, केला नाहीये, होत नाहीये, प्रचिती येत नाहीये समोर, तर त्यामुळे टाळतोय. म्हणजे अमराव महाराज असले तरी सुद्धा त्यांना वागणूक अशा पद्धतीची आहे. तेव्हा हे सगळीकडे त्यांची बघण्याचा दृष्टिकोनच वेगळा असल्यामुळं त्यांच्या प्रेमाची कल्पना येत नाही. ते सर्वांच्यावर असतं, ही आपल्या दृष्टीनं अडचण असते. प्रापंचिक मनाला काय आहे की मला वेगळं वागवावं असं वाटतं, पण त्याला वेगळं वागवलं की मात्र राग येतो. हे जे काय आहे ना, हे काही कळत नाही काय आहे ते, हो की नाही? मला जे होतं ते दिलं आणि त्याला मात्र तुला हवं का, असं हवं का, तसं हवं का असं विचारून दिलं की बघा कसा फरक आहे.
होता तो चहा मला दिला आणि त्यांना मात्र कॉफी करून दिली की लगेच असं वाटतं की बा हे असे यांच्याकडे भेदभाव आहे. त्यांच्याकडे भेदभाव नाही, त्यांना ते त्यांच्या दृष्टीने त्या दोन्ही गोष्टींना महत्व तेवढंच आहे. पण आपल्याला ना तसं वाटत, आपल्याला असं वाटतं की सर्वांच्यावर असणं आधी मुळात चुकीचंच वाटतं, कारण काही काही माणसं सत्पुरुषांनी प्रेम करायला लायक सुद्धा नाही जसं आपल्याला वाटतं. <laughs> आपण जणू काही इतके तयार किंवा इतके साधनेमध्ये पुढे गेलेले आहोत की जणू आपल्याला सत्पुरुषांनी उठूनच आता उभं राहिलं पाहिजे. आपण इथपर्यंत मनाची कल्पना आहे तर काय करावं आता सांगा. ते सर्वांच्यावरच कसं जमेल आपल्याला? तर सर्व त्यांना साधनेच्या दृष्टीने सर्व सारखे दिसतात, आत्मस्वरूप म्हणून सर्व सारखे दिसतात, तर त्यामुळे त्यांना हा भेदभाव वाटत नाही. तर ते काल ज्या कायंदींची गोष्ट सांगितली त्यांची गोष्ट सांगतो, छोटीशी आठवण झाली त्यांची पण, की त्यांचे एक शिष्य होते. ह्यांनी कोणी शिष्य वगैरे केले नाहीत, पण तरी सुद्धा काही लोक चिकटून राहिलेले शिष्य झाले. तर ते शिष्य जरा मोठे झाले, त्यामुळे त्यांचे शिष्य झाले पुढे, तर त्यांना जरा त्यात ते अडकले. त्यांनी त्यांना सांगितलं की माझा कार्यक्रम आहे, त्याला आपण याल का? ते म्हणले मला तुम्ही तेवढं प्रवचनाचं सांगू नका तर येतो, कारण स्पष्ट वक्ते असल्यामुळे ते कठीण होतं. तर तसं त्यांनी त्यांना तिथे गेले तर म्हणाले मला तुम्ही प्रवचन ठीक आहे म्हणले, प्रवचन करू नका चालेल, नुसते या आपण. आता यांचे गुरु म्हणून येणार म्हणून तिथे सगळा जमाव जमवून वगैरे ठेवलेला होता, त्यांचे सगळं झालं, ते आदर वगैरे झाला लोकांचं सगळं. यांना म्हणाले आता बोलायचं तर काही नाहीच आहे, यांचं दर्शन झालंय, माझे गुरु छान आहे, सगळ्यांनी नमस्कार केला. तर ते झाल्यावर म्हणाले असं करा की आपण भैयाजी काही प्रकट चिंतन तरी करा, निदान प्रवचन राहू दे असं. आता काही म्हणायचं कारण नव्हतं खरं म्हणजे, आपलं थोडंसं चुकलंच ते त्यांचं, पण ते म्हणायला गेले. ते आता प्रकट चिंतन करायला सांगितल्यावर त्यांनी सांगितलं की हे जे दिसत आहेत तुम्हाला इथे, म्हणजे तुमचे गुरु म्हणून जे काय वाटते तुम्हाला, जे दिसत आहे तो बल्ब आहे, एवढं लक्षात ठेवा. म्हणजे पहिली गोष्ट <laughs> प्रेम असतं त्या शिष्यावर सुद्धा प्रेम आहे, प्रेमापोटी बोलले ते, तो बल्ब आहे हे लक्षात ठेवा म्हणले, त्याचं पॉवर स्टेशन वेगळं आहे, <laughs> तिथं आहे म्हणून इथं आहे म्हणले. तर तुम्ही एक लक्षात ठेवा की ह्या बल्ब आहे, उडाला तर काय कराल, त्याची तयारी करून ठेवा म्हणले. हे त्यांनी तुम्हाला शिकवलं का म्हणले. का असेल आता ह्याच्यामध्ये त्याच्यावर प्रेम नाही म्हणायचं का काही नाही म्हणायचं, पण प्रसावत त्यांनाही केलेलं आहे आणि त्यांनाही केलेलं आहे. आणि नंतर म्हणाले की मी तुम्हा सर्वांना नमस्कार करतो, म्हणजे त्या शिष्याचे शिष्य त्यांना सगळ्यांना नमस्कार करतो म्हणाले. तर हे काय आहे प्रकरण? तर म्हणाले सर्वत्र आत्मज्योती विद्यमान असते, जी माझ्यामध्ये आहे ती तुमच्यामध्ये आहे, ती ह्यांच्यामध्ये आहे. तर हे गुरु तुम्हाला नमस्कार करतात ना असं विचार. कुठेपर्यंत त्यांची रेंज गेलेली असेल ह्याची आपल्याला थोडीशी कल्पना यावी. म्हणजे त्यांचं प्रेम शिष्यावरही आहे, त्यांच्या शिष्यांच्यावरही आहे. आणि म्हणून म्हणाले तुम्ही काय करा, कारण म्हणाले हे सगळे वर उडणारे आहेत आता शेवटी, तर त्यामुळे मी माझे काय आणि त्यांचं काय आणि तुमचं काय पुढे सांगून ठेवतो. म्हणाले की आपल्या ठिकाणची आपली जी अंतर्ज्योती आहे ती कशी हे सगळं असताना लागेल ह्याचा विचार करून ठेवा, कारण तिच्या प्रकाशात तुम्हाला जगता येईल.
प्रेम हे असं आहे, प्रेम त्याला बांधून ठेवू इच्छित नाही, गुलाम करू इच्छित नाही, काही करू इच्छित नाही, उलट त्याला आदर देऊ इच्छित. त्यांनीच त्यांना उलटा बयाजी गुरुच्या गुरुंनी त्यांना परात्पर गुरुंनी नमस्कार केलेला आहे उलटा, आणि म्हणाले हे करतात ना त्यांनी केला पाहिजे असं मला वाटतं, कारण त्यांची श्रेष्ठता तेवढीच आहे. म्हणजे दृष्टिकोनात आपल्याला हे सगळं एवढं सगळं पचतच नाही, म्हणजे मनच आपलं तयार होत नाही मुळात. मुलांना नमस्कार करायला कोणते वडील तयार होणार मला सांगा की नाही का? खरं म्हणजे मुलं सुद्धा अशा योग्यतेची असतात, मुलांना तुम्ही फुगून नाही द्यायचं त्यांना सगळ्यांना नमस्कार मोठ्यांना. हा तर हा <laughs> तो म्हणाल काकाने काय सांगितलं तिकडे <laughs> म्हणा माझ्या वयात तसं नाही. ठीक आहे की चांगला आहे, तुम्हाला छान हे मिळालेलं आहे सगळं आणि तुम्हाला आकलन शक्ती त्यामुळे वाढली, ही गोष्ट बरोबर आहे. पण हे काम उभयतांचं आहे, त्याच्यातलं त्यांना कसं आहे, त्यांना सर्वांच्यावरच प्रेम आहे. ते आपल्याला सर्वांच्यावरचंही प्रेम लक्षात येतं, सारखं आहे ते सुद्धा चुकीचं वाटतं. कारण सारखं याचा अर्थ ते संत सर्वांच्यावरच सारखं आहे. गरीब मनुष्य आला तरी सारखंच आहे, एखादा ज्याला जगाने वाईट टाकला तो आला तरी सारखंच आहे, ज्याची लोक निंदा नाराजी करतात तो त्यांच्याकडे आला तरी सारखा आहे. त्यांना असं वाटतं की हा मनुष्य वाईट आहे, हा यांच्याकडे कशाला, याल्याने बाजूला करावं, याल्याने बाजूला ठेवावं, उगाच यांच्या इमेजवर त्याच्यामुळे परिणाम होईल. त्यांना काही इमेज बिमेजच्या पुढे असतं, त्यांना काय फरक पडतो. ते उलट असं पाहतात की यालाच गरज जास्त आहे <laughs> की नाही. जो समजा सन्मार्गात आहे त्याला गरज जास्त आहे की ज्याला समजा सन्मार्गापासून ढळलेला आहे त्याला गरज जास्त आहे. तर जो सन्मार्गापासून बाजूला गेलाय, जो परमेश्वराच्या मार्गापासून बाजूला, त्याला गरज जास्त आहे की नाही खरं म्हणजे. म्हणजे त्यांचं जर असेलच कमी जास्त तर या बाबतीत असेल, आणि त्यांचं सारखं प्रेम याचा अर्थ आपल्याकडे आपण हे शिकलेलं असेल, अर्थशास्त्र वगैरे शिकलं असेल की नाही, इक्वल आणि इक्विटेबल डिस्ट्रीब्युशन म्हणतात बघा, आपल्याला आठवत असेल की नाही. तर सारखं समान ह्याच्यामध्ये आपल्याला फरक आहे ना. महाराजांनी बाकीच्यांचं राहू दे, महाराजांचं सांगतो. महाराज कसं म्हणले, अगदी सोपं सुटसुटीत समजायला बरं असतं महाराजांचं, की दारात जावई घोड्यावरून आले, जावयानं आल्याबरोबर घोरडं दारात बांधलं, त्याला चंदी चारा चारा दिला आणि आत आल्यानंतर याला पाट दिला बसायला. आता त्यांना पाट आणि त्याला काही चारा नाही वाटला, <laughs> समानता म्हणून नाही का, <laughs> त्यांना चांगलं काय काय पदार्थ करण्याचा असेल तो त्यांच्या समोर ठेवलेला आहे, गुळ पाणी काय असेल ते त्यांना दिलेलं आहे. पूर्वीच्या जुन्या काळात असेल तर गुळ पाणी वगैरे काय, नारळ वगैरे काय असेल ते असले काही वस्तू दिलेली असेल खायला काय असेल ते हे त्यांना दिलेले आहे आणि त्याला चारा घातलेला आहे, त्याला पाण्याची बाटली ठेवलेली आहे. ह्या दोन्ही गोष्टी संतांच्या दृष्टीनं समानतेत मोडतात. ज्याला ज्याची योग्य गरज आहे ते त्याला देणं ही त्यांची समानता आहे. आपली समानता म्हणजे एकच गोष्ट सर्वांना असणं अशी आपली समानता आहे. तिचे घोटाळा झाला, ते एक वाद निर्माण झाला आणि त्याचा शेवटी अंत झाला, अशी परिस्थिती झाली. आपल्याला इतिहासाची कल्पना आहे. तर त्यामुळे असं समान करून चालत नाही, असं समान अपेक्षा करूनही चालत नाही. त्यामुळं हे सगळं पचवायला कठीण आहे ते मनाला. तेव्हा एवढा आपण लक्षात ठेवू की ह्याच्यात आपलं प्रापंचिक मन संतांचं सर्वात्मक प्रेम पचवू शकत नाही. संतांचं प्रेम सर्वात्मक आहे, ते सारखं आहे, ते गरजेनुसार आहे, ते गरज कमी जास्त असेल तर कमी जास्त आहे आणि तरीही ते समान आहे.
या अर्थाने की ते इक्वल नाही, इक्विटेबल आहे. त्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार ते केलेलं आहे, कारण त्याच्या त्याच्या गरजा वेगळ्या आहेत, त्यानुसार ते केलेलं आहे. तर त्याच्या गरजेला जे गरजेचं आहे तेच त्याला सांगितलेलं आहे आणि त्या तसं असल्यानेच ते समान आहे, कारण शेवटी उद्धार त्याचा व्हायचा तो समान आहे. तर असं असतं. म्हणून जे संतांच्या ठिकाणचे जे विकल्प असतात किंवा शिष्यांचे ठिकाणचे जे विकल्प असतात त्याची मूळ कारणं आपल्या प्रापंचिक मनात असतात, संतांच्या मध्ये नसतात. एवढं जरी लक्षात ठेवलं तरी खूप होईल. याचं थोडं विस्तार राहिला, काही आपल्यासमोर ठेवायची होती उदाहरणं, काही तीही राहिली, पण असू दे, आपल्याला वेळ झाला त्यामुळे आपण आज थांबूया. नरतनु गेल्यावर ते मनुजा, नरतनु गेल्यावर ते मनुजा, करशील मग काही मनुजा, करशील मग काही मनुजा, हरिचे गुण गाई मनुजा, हरिचे गुण गाई मनुजा, नरतनु गेल्यावर ते मनुजा, नरतनु गेल्यावर ते मनुजा, करशील मग काही मनुजा, करशील मग काही मनुजा, हरिचे गुण गाई मनुजा, हरिचे गुण गाई मनुजा. हस्तपाद कर्णादिक इंद्रिय सावध जवकाई, हस्तपाद कर्णादिक इंद्रिय सावध जवकाई, तव वरी भगवत प्रसाद सत्वरी, तव वरी भगवत प्रसाद सत्वरी, संपादून घेई मनुजा, संपादून घेई मनुजा, हरिचे गुण गाई मनुजा, हरिचे गुण गाई मनुजा. वाणीचा व्यापार निरंतर सारा विषयी, वाणीचा व्यापार निरंतर सारा विषयी, चंचल चक्रापरी फिरते, मन चंचल चक्रापरी फिरते, विषयांचे ठाई मनुजा, विषयांचे ठाई मनुजा, हरीचे गुण गाई मनुजा, हरीचे गुण गाई मनुजा. श्री हरी प्राप्ती साठी शरण संताते जाई, श्री हरी प्राप्ती साठी शरण संताते जाई. निरंजन पद अविनाशी मग, निरंजन पद अविनाशी मग, पावसी लवलाई मनुजा, पावसी लवलाई मनुजा, हरीचे गुण गाई मनुजा, हरीचे गुण गाई मनुजा. नरतनु गेल्या वरुते मनुजा, नरतनु गेल्या वरुते मनुजा, करसिल मग काही मनुजा, करसिल मग काही मनुजा, हरीचे गुण गाई मनुजा, हरीचे गुण गाई मनुजा, हरीचे गुण गाई. जानकी जीवन स्मरण जय जय राम.